Manoj Jarange पाटलांच्या नेतृत्वाखाली चाललेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. खरं तर आपण पाहतोय मराठा आरक्षणाचा प्रश्न 1982च्या नंतर आणि 81-82च्या नंतर खरं तर हा चर्चेमध्ये आला. आता हा मराठा आरक्षणाचा मुद्दा आज आपण पाहतोय अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आता येत्या 27 ऑगस्टला अंतरवाली सराटीमध्ये सर्व मराठा बांधव एकत्र येणार आहेत आणि मुंबईच्या दिशेने हा मोर्चा निघणार आहे. आणि मग या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय सरकारला खरं तर याची धास्ती लागलेली आहे, कारण हा जो मोर्चा आहे, हे जे आंदोलन आहे आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आणि मराठा आरक्षणाचं हे आंदोलन, मनोज जरांगे पाटलांचं हे आंदोलन खरंच न कळत कळत न कळत हे यशस्वी झालेलं आहे. नेमकं हे कसं यशस्वी झालेलं आहे आणि या पाठीमागे काय पार्श्वभूमी आहे आणि आता सरकार कशी धास्ती घेत आहे या मोर्चाची, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. परंतु सुरुवातीला आपण पाहूयात नेमकी या आरक्षणाची पार्श्वभूमी, आरक्षण मागणीची पार्श्वभूमी काय आहे आणि ओबीसी मधून सरसकट आरक्षणाची मागणी कधी समोर आली आणि आता ओबीसी मधून सरसकट आरक्षण कसं मिळाले आणि कशा पद्धतीने ते यशस्वी आंदोलन झाले, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण शेवटी पाहणार आहोत. तोपर्यंत आपण सुरुवातीला खरं तर या आंदोलनाची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि आज तागायत या आंदोलनाचे टप्पे कसे पडत गेले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठा आरक्षणाचं आंदोलन खऱ्या अर्थानं कधी पेटलं, त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय हे पाहत असताना मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून हे आंदोलन आज अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आणि मग हे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आंदोलन कळत नकळत कसं यशस्वी झालं हे पाहण्याच्या आधी आपल्याला पाहावं लागेल की ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे. मराठा आरक्षणाची मागणी खरं तर सुरुवात झाली ती 1981-82च्या दरम्यान अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली 22 मार्च 1982 रोजी मुंबईमध्ये मोर्चा झाला आणि ही आरक्षणाची मागणी खऱ्या अर्थानं तिथून सुरुवात झाली. आणि त्यानंतर आपण पाहतो या मोर्चाच्या नंतर आणि या आंदोलनाच्या नेतृत्व केल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच अण्णासाहेब पाटील यांनी खरं तर आपलं बलिदान दिलं म्हणावं लागेल. आणि त्यांच्या या बलिदानाच्या नंतर आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे किंवा मराठा आरक्षणाची मागणी ही जोर धरायला लागलेली आहे. आणि या मागणीची सुरुवात होते ती 1981-82च्या दरम्यान अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली. पुढे आपण पाहतोय 1997ला खरं तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळी वैचारिक चळवळ उभी राहिली. ती वैचारिक चळवळ खरं तर संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ यांच्या माध्यमातून मराठा सेवा संघाने 1997च्या नंतरची जी मागणी आहे ती खरं तर मराठा मराठा सेवा संघ यांच्या माध्यमातून या मागणीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आणि त्याच मागणीला जोर धरत खरं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आला आणि या मागणीला 1997च्या नंतर मराठा सेवा संघानं आपल्या खांद्यावर ही मागणी घेतली आणि गावोगाव आणि सर्वत्र खरं तर मराठा आरक्षण आणि एकूणच या संदर्भाने निदर्शने केली आणि ही विशेष मागणी 1997च्या नंतर आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसून आली. त्यानंतर 2009चं साल उजळतं आणि मराठा आरक्षण मागणीसाठी एक समिती स्थापन होते आणि त्या समितीच्या माध्यमातून या मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा तेवढ्याच महत्वाचा होतो आणि महत्वाचा प्रश्न हा चिघळलेला आपल्याला पाहता येतो. परंतु खऱ्या अर्थानं या आंदोलनात दिशा मिळाली ती 2018ला. 2018ला दिशा कशी मिळाली तर विधिमंडळामध्ये मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणामध्ये 16% आरक्षण देण्यात आले आणि हे विधेयक मंजूर करण्यात आले. आणि मग हे विधेयक 2018ला मंजूर होते, परंतु या मागणीकडे पुन्हा बापट आयोग तयार होतो आणि मग 2018ला ही 16%ची मागणी विधिमंडळामध्ये पूर्ण होते. त्यानंतर उभा राहतो खऱ्या अर्थानं बापट आयोग, ज्या बापट आयोगामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा किचकट होऊन बसला. कारण बापट आयोगाच्या माध्यमातून आपण पाहतोय की बापट आयोगामध्ये एकूण 7 सदस्य होते, त्याच्यामधले एक सदस्य म्हणजेच डॉक्टर अनुराधा भोईटे ह्या खरं तर त्या अंतिम सुनावणीच्या वेळी त्या उपस्थित राहिलेल्या नाहीत आणि म्हणून तिथे 3-3 अशी मतं पडलेली आहेत आणि त्या सातव्या त्या अनुपस्थित असल्यामुळे सातवा मताचा जो अधिकार आहे तो अधिकार आलेला आहे बापट यांच्याकडे आणि बापटांनी तो आपला अधिकार जो आहे तो 3-3 अशी मतं पडलेली असताना आरक्षणाच्या संदर्भामध्ये 3 समर्थनामध्ये आणि 3 मते ही विरोधामध्ये पडलेली होती आणि एक मत जे होतं ते अनुराधा या भोईटे यांचं होतं आणि त्या उपस्थित राहू शकल्या नाही, त्यामुळे त्या आल्या नसल्यामुळे आता चौथं जे मत आहे ते चौथं मत ज्यांच्या पारड्यात पडणार आहे तीच बाजू खरी ठरणार होती. आणि मग अशा वेळी बापट आयोगाने विशेषतः बापट यांनी खरं तर आरक्षणाच्या विरोधामध्ये आपलं मत व्यक्त केलं आणि 4 विरुद्ध 3 हा प्रश्न पुन्हा एकदा चिघळत गेला आणि आरक्षणाचा तो काही मुद्दा आहे तो मुद्दा या ठिकाणी आपल्याला सांगता येते की त्या 3 विरुद्ध 4 आणि 4 विरुद्ध असल्यामुळे खऱ्या अर्थानं ते आरक्षणाचा मुद्दा त्या ठिकाणी थांबलेला आपल्याला सांगता येतो. आणि मग बापट आयोगाने ते आरक्षण नाकारलं आणि म्हणून पुन्हा एकदा हा मुद्दा जो आहे पुन्हा चिघळत गेला आणि मग अशा परिस्थितीमध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न हा पुन्हा ते अनुत्तरितच राहिला. त्यानंतर उभा राहतो तो खऱ्या अर्थानं नारायण राणे उपसमिती. नारायण राणे यांच्या उपसमितीच्या माध्यमातून नेमण्यात आली होती. त्या माध्यमातून आघाडी सरकारने खरं तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाटा आहे पृथ्वीराज चव्हाण यांचा, त्यांच्या कार्यकाळामध्ये 16% आरक्षण दिले आणि या आरक्षणाच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा केतन तिरोडकर नावाचा व्यक्ती हा हायकोर्टामध्ये गेला आणि हायकोर्टात जाऊन या आरक्षणाच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली आणि केतन तिरोडकरच्या माध्यमातून विरोध झाल्यामुळे 14/10/2014ला हे आरक्षण हायकोर्टाने रद्द केले. आणि मग पुन्हा एकदा मराठा समाजाची घोर निराशा झाली आणि निराशा झाल्यानंतर पुन्हा हा समाज अत्यंत आक्रमक झाला आणि आक्रमक होऊन आपल्या लक्षात येतं की 2018ला भाजपचे सरकार होतं आणि या काळामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारने खरं तर सरकार होते आणि 2018च्या या कार्यकाळामध्ये कोपर्डी बलात्कार घडला. कोपर्डी बलात्कार घडल्यानंतर त्यासाठी महाराष्ट्रामध्ये विविध मूक मोर्चे निघाले. अतिशय शांततेच्या मार्गाने निघालेले हे मोर्चे खरं तर महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे, जगाचे लक्ष वेधून गेले. आणि मग अशा पार्श्वभूमीवर झालं काय की कोपर्डी बलात्काराच्या या निषेधामध्ये आणि याच्या विरोधामध्ये निघालेले मोर्चे, त्या मोर्चाची एक घोषणा होती, एक मराठा लाख मराठा. आणि ही घोषणा देत खरं तर हे शांततेत निघालेले मोर्चे आपण पाहिलेले होते. आणि या मोर्चाच्या माध्यमातून खरं तर आरक्षणाचा प्रश्न जो आहे पुन्हा एकदा चर्चेमध्ये आला, नव्हे तर चर्चेत नाही तर तो खरं तर सर्वच राजकारण्यांच्या अजेंड्यावर तो मुद्दा आला. आणि कोपर्डी बलात्काराच्या नंतर म्हणजे 2018च्या नंतर हे आंदोलन विशेषतः पेटत गेलं. आणि मग या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक मोर्चांच्या माध्यमातून पुन्हा एकदा लक्ष केंद्रित करावं लागलं, सरकारलाही लक्ष याच्यामध्ये घालावं लागलं. आणि म्हणून पुन्हा एकदा फडणवीस सरकारने याच गायकवाड आयोग नेमला गेला आणि या गायकवाड आयोग नेमून 15/11/2018ला खरं तर 13% म्हणजे 15% लोकसंख्या असलेल्या मराठा समाजाला 13% आरक्षण दिले गेले. आणि मग हे 13% आरक्षण पुन्हा आपण पाहतोय, या आरक्षणाच्या विरोधामध्ये जयश्री पाटील आणि गुणरत्न सदावर्ते आणि त्यांचे इतर काही साथीदार वकील पुन्हा कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामध्ये जाऊन पुन्हा हे आरक्षण रद्द करण्यात आलं. हा जो आरक्षणाचा जो काही लपंडावाचा खेळ आहे तो खेळ सतत मराठा समुदायाच्या पाठीमागे लागलेला होता आणि अशा पार्श्वभूमीवर सुरू होतं ते खरं तर जरांगे पाटलांचं पर्व. आणि मग जरांगे पाटलांचं पर्व कधी सुरू होतं, आपल्या लक्षात येतं की सरसगट ओबीसी मधून आरक्षण द्या, कारण आतापर्यंत 16% असेल, 13% असेल, हे जे काही दिलेलं आरक्षण होतं हे आरक्षण टिकलेलं नव्हतं. आणि मग हे आरक्षण टिकलं नसल्यामुळे पुन्हा मराठा समाजामध्ये वेगळी जागृती निर्माण झाली आणि या वेगळ्या जागृतीमधून आपण पाहतोय की पुन्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर येतो आणि जरांगे पाटलांच्या माध्यमातून एक नवं पर्व आरक्षणाच्या मागणीचं सुरू होते. सरसगट ओबीसी मधून आरक्षण द्या ही मागणी पुढे येते. आणि मग आंतरवाली सराटीमध्ये 29 ऑगस्ट 2023ला आमरण उपोषणाला मनोज जरांगे पाटील बसतात. आणि मग याच काळामध्ये आपण पाहतोय की या आंदोलनकर्त्यांवरती दुपारच्या नंतर म्हणजे 29/8/2023ला आंदोलनस्थळी महिलांवरती आणि आंदोलनकर्त्यांवरती लाठीचार्ज होतो. त्याची प्रतिक्रिया म्हणून आंदोलकांच्या वतीने देखील तेवढाच प्रतिकार केला जातो आणि पोलिसांवर आचे हल्ले होतात. तसेच त्या पोलिसांनी मग लाठीचार्ज केलेला आपल्याला लक्षात येतं आणि मग या लाठीचार्ज मधून हे आंदोलन चिघळतं. खरं तर आंतरवाली सराटीमध्ये जेव्हा मनोज जरांगे पाटलांचं पर्व सुरू होते, ओबीसी आरक्षणामध्ये ओबीसी म्हणजे सरसकट आम्हाला आरक्षण द्या ही मागणी सुरू होते आणि त्याच दिवशी त्या आंदोलनकर्त्यावर लाठीचार्ज होतो, अनेक महिलांवर लाठीचार्ज होतो, पोलीस महिलांवर प्रतिकात्मक पुन्हा हल्ले होतात. अशामध्ये हे प्रकरण चिघळत गेलं आणि या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भाने ही पार्श्वभूमी भयंकर झालेली असताना इथे मात्र भेट देण्यासाठी पुरुषोत्तम खेडेकर मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष तिथे भेट घ्यायला जातात. त्यानंतर शरद पवार साहेब देखील तिथे भेट घ्यायला जातात आणि विशेष म्हणजे आपल्या लक्षात येईल की संभाजीराजे भोसले हे देखील मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलकांची भेट घ्यायला जातात. आंतरवाली सराटीमध्ये पहिल्यांदा या आंदोलनाचा एल्गार, मराठा आरक्षणाचा एल्गार मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून पहिल्यांदा हे पर्व सुरू होते, ते म्हणजे 29 ऑगस्ट 2023 ला आणि त्या दिवशी आंदोलनकर्त्यावर लाठीचार्ज होतो आणि मनोज जरांगे पाटलांचा असा आरोप आहे की देवेंद्र फडणवीस यांनीच आमच्यावर हल्ले, आमच्या शांतता मार्गाने आंदोलन करणारे जे आंदोलक होते त्या आंदोलकावर लाठीचार्ज करण्याचा सल्ला हा देवेंद्र फडणवीस यांनी दिला असं त्यांचा आरोप होता. आणि मग हे आपण पाहतोय की हे आंदोलन पुन्हा महाराष्ट्रभर चिघळत गेलं आणि सुरू होतो खऱ्या अर्थाने जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा सिलसिला. त्यानंतर आपण 2023, 24 आणि आता 25 या टप्प्यामध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात आंदोलन झाले, मुंबईला देखील मोर्चे गेले आणि या मोर्चाचं फलित असं झालं की काही नोंदी ज्या आहेत त्या नोंदी पूर्ण करण्यासाठी त्या नोंदी नोंदवून घेण्याचा आदेश एकनाथ शिंदे या सरकारने पुन्हा जाहीर केला आणि त्यानंतर आपण पाहतोय हे आंदोलनाचं फलित पुढे येत होतं. कळत न कळत हे आंदोलन यशस्वी झालं कसं हा प्रश्न जेव्हा आपल्या समोर येतो, हा मुद्दा खऱ्या अर्थानं कळीचा आहे. कारण आज आपण पाहतोय बरेच लोक असं म्हणतात किंवा अनेक आपण माध्यमांमध्ये देखील चर्चा पाहत असतो की जरांगे पाटलाचं आंदोलन अयशस्वी झालं असे लोक म्हणत असले तरी ते तसं झालेलं नाही, ते खरं तर संभ्रम निर्माण करत आहेत. खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झालं असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण कळत न कळत ते यशस्वी झालेलं आहे. मग ते कशा पद्धतीने झालं तर आपल्या लक्षात येईल की मनोज जरांगे पाटलांचं उपोषण आपण पाहतोय की या उपोषणाच्या माध्यमातून मराठा समाज एकवटला आणि मराठा समाज एकवटल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या सरकारला पुन्हा खरं तर ह्या नोंदी करून घेण्यासाठी हे सरकार हे आंदोलन भाग पाडते आणि जरांगे पाटलांची हवा कमी झाली म्हणणाऱ्यांच्या खरं तर ही चपराक आहे की कारण हे आंदोलन कशा पद्धतीने यशस्वी झालं. आता आंदोलकांची मागणी काय आहे तर सरसकट ओबीसी मध्ये आम्हाला समाविष्ट करून घ्या, कारण आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर ओबीसी मध्ये खरं तर आपण नागपूर किंवा विदर्भाचा विचार करायला गेलं तर विदर्भातले जे मराठा समुदाय आहे, विदर्भातला मराठा समुदाय हा ओबीसी मध्ये आहे, त्यामुळे मराठवाड्यातला काही समुदाय ओबीसी मध्ये आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार करायला गेलं तर तिकडचा मराठा समुदाय ओबीसी मध्ये नाही. आणि मनोज जरांगे पाटलांची ही मागणी आहे की सरसकट आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या. आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये जर विचार करायला गेलं तर मराठवाड्यामध्ये विदर्भातली मुलगी केली तर ती ओबीसी असते आणि तिचा जो काही पती आहे तो मात्र ओबीसी मध्ये नसतो. ही जी काही तफावत आहे आणि ही ज्या पद्धतीने आरक्षणाची मागणी आहे हा खरं तर या समुदायावरती अन्याय आहे. आणि मग हीच अन्यायाची चीड खरं तर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या माध्यमातून दिसते की ज्या पद्धतीने हा अन्याय होत आहे तो आम्हाला नकोय आणि सरसकट आम्हाला ओबीसी मध्ये आणि सगळे सोयरे देखील ओबीसी मध्ये थेट आम्हाला सामील करून घ्यावं अशी मागणी पुढे जोर धरू लागलेली आहे. आणि ओबीसीतून ही मागणी योग्य आहे का? तर स्वाभाविक आहे की ज्या पद्धतीने जर एकाच राज्यातले एक समुदाय हा दोन ठिकाणी वेगवेगळ्या आरक्षणाच्या खरं तर सुविधा घेतोय. म्हणजे मराठा समाज हा विदर्भातला मराठा समाज हा ओबीसी असतो, परंतु मराठवाड्यामधला नसतो. तर काही प्रमाणामध्ये मराठवाड्याला देखील ओबीसी मध्ये येतो, परंतु पश्चिम महाराष्ट्रामधला मराठा मात्र ओबीसी का नाही? ही खरं तर मागणी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची आहे. आणि मग हे आंदोलन पुढे यशस्वी कसं होत गेलं? जेव्हा ओबीसीच्या नोंदी करण्यात आल्या तेव्हा आपल्या लक्षात येतं की ओबीसीच्या नोंदी नेमक्या कोणत्या झाल्या हे आपण आता पाहणार आहोत. मग हे कळत न कळत हे आंदोलन यशस्वी कसं झालं हे आपण पाहत असताना आपल्याला पाहावं लागेल. संत तुकोबाराया म्हणतात, बरे झाले देवा कुणबी केले, कारण या देशातला जो कुणबी आहे हा कुणबी सरसकट ओबीसी मध्ये आहे. कारण जो शेती करतो, जो शेतकरी आहे तो कुणबी आहे आणि हाच कुणबी ओबीसी मध्ये आहे. तिकडे विदर्भामध्ये ओबीसी मध्ये मराठा येतो, परंतु मराठवाड्यामधला काही भाग आणि पश्चिम महाराष्ट्रातला सरसकट भाग हा ओबीसी मध्ये येत नाही. म्हणजे हा समुदायावरचा अन्याय आहे. ही मागणी जरांगे पाटलांची होती आणि मग ही यशस्वी झाली कशी? तर आपण पाहतोय 1967 पूर्वीच्या ज्या नोंदी आहेत त्या 70% नोंदी ओबीसी मध्ये आहेत. आणि मग जरांगे पाटलांची मागणी आहे की 1967च्या नंतरच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी जर 70% ओबीसी मध्ये असतील तर 30% लोक ओबीसी मध्ये का नाही? आणि मग ही मागणी रास्त आहे की मग या 30% लोकांसाठी चाललेला हा लढा आहे. आणि मग त्यांचं असं म्हणणं आहे की सरसगट यांना ओबीसी मध्ये टाका, कारण आपण पाहतोय 14 ऑक्टोबर 2023 रोजी रेकॉर्ड ब्रेक गर्दी ही आंतरवाली सराटीमध्ये होते आणि महाराष्ट्रभर या आरक्षणाची मागणी होते आणि अशा पार्श्वभूमीवर सरकारला खरं तर धसकी भरते. आता आपण पाहतोय की आजच्या घडीला नेमकी आरक्षणाची स्थिती काय आहे, तर हे नेमकं नकळत हे आंदोलन यशस्वी झालं कसं हा मुद्दा कळीचा आहे. तर 58 लाख नोंदींच्या साह्याने आज आपण पाहतोय की 2.5 कोटी हा मराठा समाज ओबीसी आरक्षणात आलेला आहे. आणि मग इकडे 2.5 कोटी 58 लाख नोंदीतून 2.5 कोटी समुदाय जर ओबीसी मध्ये आलेला असेल तर एकूणच पाहायला गेलं तर 1967च्या नंतर 1967च्या पूर्वीच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी ह्या कशा आहेत तर त्या ओबीसी मध्ये आहेत. 30% समुदाय फक्त आरक्षणामध्ये येण्याचा बाकी आहे. तीच मागणी आता मनोज जरांगे पाटील येत्या 27 ऑगस्टला आंतरवाली सराटीमध्ये जमा होणार आहे आणि या आंतरवाली सराटीमधून हा मोर्चा खरं तर मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार आहे. आणि आपण पाहतोय की पैठणच्या शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचं दर्शन घेऊन पुन्हा त्यांना वंदन करून हा मोर्चा मुंबईला दाखल होणार आहे. आणि याचीच आता खरं तर धास्ती जी आहे या सरकारला लागलेली आहे, कारण एवढ्या मोठ्या संख्येने, रेकॉर्ड ब्रेक संख्येने जर मुंबईमध्ये हा समुदाय आला किंवा हा मोर्चा आला तर सरकारच्या या सगळ्या यंत्रणा ठप्प पडतील ही भीती खऱ्या अर्थानं सरकारमध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून 58 लाख नोंदी या आंदोलनाने झाल्या आणि 58 लाख नोंदी झाल्यामुळे आज 2.5 कोटी समुदाय जो आहे मराठा समुदाय हा आरक्षणामध्ये आला. आणि आपण जर पाहिलं 1967च्या पूर्वीच्या नोंदी आणि त्यानंतर फक्त 30% लोक शिल्लक आहेत, 70% लोकांच्या नोंदी ओबीसी आहेत आणि म्हणून सरसगट या 30% देखील आपण ओबीसी मध्ये सामील करून घ्यावं. आणि म्हणून हे सगळ्या सोयऱ्यांचं आंदोलन किंवा सगळ्या सोयऱ्यांची ही जी मागणी आहे ही मागणी आता जोर धरत आहे. आणि म्हणून येत्या काळामध्ये म्हणजे 27 ऑगस्टला सर्व मराठा समुदाय आंतरवाली सराटीमध्ये जमा होणार आहे आणि पुढे पैठणच्या किल्ल्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेऊन पुढे हा आंदोलनाचा जो काही कारवा आहे, हा जो काही मोर्चा आहे तो मुंबईमध्ये धडकणार आहे. आणि याच मोर्चाची धास्ती आजच्या घडीला खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं घेतलेली आहे. आणि मग ही धास्ती घेतल्यामुळे आज आपण पाहतोय की आरक्षणाचा जो प्रश्न आहे हेच कळत न कळत हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. आणि मध्यंतरी आपण पाहिले की लक्ष्मण हाके यांनी देखील ते मान्य केले की आंदोलन यशस्वी झाले, परंतु जाणीवपूर्वक मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण करणे, मराठा समाजामध्ये हा संभ्रम निर्माण केल्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची धार कमी करण्याचं कारस्थान, कट कारस्थान खरं तर इथल्या काही लोकांचं आहे. आणि म्हणून हे लोक सगळे त्या आंदोलनामध्ये जाऊ नयेत, हे आंदोलन यशस्वी होऊ नये म्हणून हे आंदोलन कसं यशस्वी झालंय हे दाखवत आहेत. आणि याच्यातून काय होतं की मग ही जी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची धार कमी करण्याचं कारस्थान सुरू आहे. तरीही आपण पाहतोय गेल्या आठवडाभरापूर्वी आंतरवाली सराटीमध्ये जी बैठक झाली ती बैठक रेकॉर्ड ब्रेक झालेली आहे. आणि या बैठकीत जाहीर केलं होतं की 27 ऑगस्टला सर्वांनी इथे जमायचं आहे आणि पुढे आपण हा मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे आणि 29-30च्या दरम्यान हा मोर्चा मुंबईमध्ये पोहोचणार आहे. आणि याच्यावर आपल्या लक्षात येतं की हे आंदोलन अयशस्वी झालं असं म्हणण्यामागचं कारण काय आहे, तर ही संख्या वाढू नये, लोक मोठ्या संख्येने येऊ नये, आंदोलनाची धार कमी व्हावी असं खरं तर इथल्या काही लोकांना वाटत आहे, सरकारला वाटत आहे. आणि म्हणून ही जी काही आज सोशल मीडियामध्ये म्हणा किंवा लोकांनी चर्चा जाणीवपूर्वक घडवली जाते की हे आंदोलन अयशस्वी झालेलं आहे, परंतु तसं नाही, तर हे आंदोलन कळत न कळत यशस्वी झालेलं आहे. जवळपास 58 लाख नोंदी आणि त्या आधारावर 2.5 कोटी लोकांना मराठा समाज हा ओबीसी मध्ये आलाय. आणि दुसरीकडे आपण पाहतोय की 1967च्या पूर्वीच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदीवरून 70% समाज खरं तर पहिलेच ओबीसी मध्ये आहे, 30% प्रश्न आहे आणि म्हणून सरसगट सगळे सोयरे ही आंदोलनाची मागणी पुन्हा एकदा जोर धरत आहे आणि म्हणून कळत न कळत मनोज जरांगे पाटलांचं हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. आणि येत्या काळामध्ये म्हणजे 27, 28 आणि 29, 30 ऑगस्टच्या दरम्यान हे आंदोलन पुन्हा एकदा मुंबईमध्ये धडकणार आहे. आपल्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगता येते. या आंदोलनाची सुरुवात 29 ऑगस्टलाच होते, म्हणजे ते पर्व सुरू होते आणि आता आपण पाहतोय की पुन्हा एकदा 28, 29 ऑगस्ट याच दरम्यान हे आंदोलन पुन्हा एकदा पेटताना आपण पाहतोय आणि म्हणून येत्या काळामध्ये म्हणजेच ऑगस्टमध्ये हे आंदोलन पुन्हा मुंबईत धडकणार आहे आणि या आंदोलनाची धास्ती सरकारनं घेतलेली आहे. आणि एकूणच काय तर मनोज जरांगे पाटलांचं हे आंदोलन यशस्वी झाले आणि मोठ्या संख्येने लोक या आंदोलनासाठी पुन्हा एकदा तयार आहेत, हेच एकूण दिसून येते. धन्यवाद.